आ <laughs> कसं पकडलं तुला? तुला कसं पकडलं रे पिल्लू? असं असं नाचणार तू असं? हां बस त्याच्यावर बस. Okay good boy. हां चल आतमध्ये जाऊया ना आपण. चल विहान, ए बाळा ये इकडे ये. नको पायरीवर नको पडशील, इकडे ये. नको तिकडे नको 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 तिकडे ये खाली. हे बघ इकडे जाऊया ये. कुठे बसला तू येऊन? शिवाजी महाराजाचा इतिहास बघायला आला तू? कुठे आलं रे बाळ माझं? चल आतमध्ये जाऊया. चल तुला दाखवतो आतमध्ये. चल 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 रे पिलू, चल विहान माझा, चल रे सोनूला माझा, चल बाळा ये, चला आतमध्ये जाऊया चल. हां चला. अरे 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 पडला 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 पडला. चल ये ये ये. कुठे चालला विहान? नको बाळा तिकडे, ये इकडं. अरे पडशील तिकडे, पडशील पडशील पडशील. हा हा असं उतरणार तू? ये इकडे ये. तिकडे नको, ये इकडे बाळा. पकडा पकडा विहानला पकडा, माझ्या विहानला पकडा. कसा चालतोय? तुला दगडे टोचत नाहीत का? हा शूज नाही घातला काय नाही.
पकड पकड, इकडे बाळा, इकडे ये. किती पळवणार मला तू? हा, चल तिकडे हॉलमध्ये जाऊया. चल पिलू, हॉलमध्ये जाऊया, चल. अरे वा, तुला येते वरती चढायला? त्याच्यावरती बस. हां, बस त्याच्यावरती बस तू. हां, बसा त्याच्यावरती बसा. ओके, हां, वरती बस जरा सोडून. हां, गुड बॉय. चल ये पटकन, ये इकडं.
बस वरती, बसावर, वर बस. हां, ओके, गुड बॉय. थकला का आता पळून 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 थकला? आता एका जाग्याला बसला है ना विहान, है ना? चला औरंगजेबचा आपण एक्झिबिशन हॉल बघूया. हां बस, चल तिकडे बस. हां बस, वरती चढ नको तिकडे लेक. पापा दे मला एक. इकडे बघ, हे बघ, इकडे बघ. विहान, पिलू.